घनदाट जंगल. पानांच्या सळसळत वाऱ्याच्या आवाजात दुःख, चिंता आणि व्याकुळतेने भरलेल्या दोन हृदयांचे ठोकेही ऐकू येत होते. सीता नाहीशी झाली होती. ती कुटीमध्ये नव्हती. श्रीराम आणि लक्ष्मणाच्या हृदयाची तळमळ त्यांच्या डोळ्यातून दिसत होती. श्रीराम विचार करत होते, सीता, तू कुठे आहेस? कशी आहेस? कोणत्या संकटात आहेस? दोघेही न थांबता जंगलाच्या दिशेने निघाले. त्या निबिड अरण्यात प्रत्येक झाड, प्रत्येक सावली त्यांच्या वेदनेचा साक्षीदार होती. काही अंतरावर त्यांना एक जखमी गिधाड दिसले. रक्ताने माखलेल्या पंखांमध्येही त्याच्या डोळ्यात विलक्षण तेज होते. तो जटायू होता. त्याच्या शरीरातून प्राण जात असतानाही त्याच्या चेहऱ्यावर सीतेसाठी काळजी स्पष्ट होती. तो म्हणाला, हे रघुनंदन, मी सीतामातेची रक्षा करण्याचा प्रयत्न केला. रावण तिला घेऊन गेला, पण माझ्यावर प्रहार केला. हे ऐकताच श्रीरामांचे डोळे अश्रूंनी भरले. जटायूने शेवटचा श्वास घेतला, पण तो त्यांचा सन्मान टिकवून गेला. श्रीराम आणि लक्ष्मणांनी त्याचे अंतिम संस्कार केले आणि पुन्हा सीतेच्या शोधात निघाले. पुढे जात असताना अचानक त्यांना एक विचित्र राक्षस दिसला. त्याचे शरीर, डोळे, तोंड आणि मेंदू सगळे अयोग्य जागी होते. त्याच्या पोटावरच त्याचे तोंड होते, तर एक डोळा छातीच्या मध्यभागी होता. तो म्हणजे कबंध. तो भीतीदायक राक्षस मोठ्या आवाजात चित्कारत होता. त्याच्या हातात प्राणी होते, ज्यांना तो जमिनीवर फेकत होता. त्याने श्रीराम आणि लक्ष्मण यांना पाहताच झपाट्याने त्यांच्यावर झडप घातली. तुम्हाला खाऊन टाकेन, तो गरजला. कबंधाच्या भयंकर शरीरात ताकद असली तरी श्रीराम आणि लक्ष्मण यांचे कौशल्य अप्रतिम होते. त्यांनी आपल्या तलवारीने त्याचे दोन्ही हात तोडले. कबंध वेदनेने जमिनीवर कोसळला. जमिनीवर पडल्यावर त्याच्या डोळ्यांतली भीती शांततेत बदलली. तो विनवणी करत म्हणाला, हे रघुनंदन, मला माफ करा. मला वाटले की तुम्ही माझे शत्रू आहात, पण आता कळते की तुम्हीच माझ्या श्रापातून मला मुक्त करण्यासाठी आला आहात. कबंधाने सांगितले की तो पूर्वी ऋषीपुत्र होता, परंतु त्याचा स्वभाव दुष्ट होता. तो तपस्वी ऋषींची तपश्चर्या भंग करीत असे. त्यामुळे एका ऋषीने त्याला राक्षस होण्याचा शाप दिला. त्याला फक्त एक उपाय सांगण्यात आला होता, श्रीरामांच्या हातूनच त्याला मुक्ती मिळेल. आज तुम्ही मला मुक्त केले.
मी तुमचं उपकाराचं ऋण कधीही विसरणार नाही, असे म्हणत त्याने त्यांची मदत करण्याची इच्छा व्यक्त केली. श्रीरामांनी त्याला सांगितले की ते रावणाने पळवलेल्या सीतेला शोधण्यासाठी निघाले आहेत. हे ऐकून कबंध म्हणाला, रावण अत्यंत बलाढ्य आहे. त्याला हरवण्यासाठी तुम्हाला सुग्रीवाची मदत घ्यावी लागेल. सुग्रीव हा वानरांचा राजा आहे. तो तुमचा मित्र होईल आणि सीतेच्या शोधात तुमचं मार्गदर्शन करेल. तो पुढे म्हणाला, तुमचं शौर्य महान आहे, पण एखाद्या बलाढ्य शत्रूला हरवण्यासाठी योग्य साथीदारांची गरज असते. कबंधाच्या सल्ल्याने प्रेरित होऊन श्रीराम आणि लक्ष्मण सुग्रीवाच्या शोधात निघाले. परंतु हा सल्ला त्यांनी स्वार्थासाठी नव्हता घेतला. त्यांनी सुग्रीवावर विश्वास ठेवला, त्याला मदत केली आणि त्याला मित्र बनवले. ही कथा आपल्याला शिकवते की एखाद्या कठीण प्रसंगात आपल्याला मदतीची गरज असेल तर ती स्वाभिमानाने घ्यावी. मदतीसाठी हात पुढे करणं हे आपलं सामर्थ्य आहे, कमजोरी नव्हे. आणि मदत घेण्याआधी जर आपण त्या व्यक्तीचे जीवन सावरण्यासाठी हातभार लावला तर मैत्रीचा हा प्रवास चिरकाल टिकतो.